पाटील तर खरं नाही नाही ते टेन्शन दुसऱ्यांनी प्रश्न विचारला त्यांची मजा बघायची मग ते म्हण तसं बोला नाही ते कर्जा प्रश्न आला ते म्हणतो जे गादा असं ते कुणीच पण पुढचा काय थांबत नाही प्रश्न विचारायला सांग झालंय धन्यवाद मॅरेज कुठ तुम्ही असत

काल ज्याप्रमाणे महायुतीला विजय मिळाला वेगवेगळे वेगवेगळे श्रेय घेताना दिसत आहे या कसं बघता नाही आता ना कोणत्या घटकानं काय श्रेय घ्यायचं काय करायचं ते ज्याचा त्याचा प्रश्न आहे आता कोणी श्रेय घ्यावं कोणी नाही घ्यावं पण मला एक गोष्ट माहितीये की कुठल्या घटकानं श्रेय घेताना आपली किमान अवकाळ बघितली पाहिजे बघा लोकाच्या जत्रात जायचं लोकांच्या गर्दीत जायचं आणि आमच्या फॅक्टरीने केलं म्हणायचं हे काय चाळण्या बंद केल्या पण लोकांना कळत हो तुमची अवका तुमची उडी कुठपर्यंत येते लोकांना कळत उगत त्यांच्या गर्दीत घुसायचं नाही हे मग म्हणायचं काय गरजच नाही ना आणि काल एक आणखीन एक गोष्ट चालली की जरांगी पाटलाचा फॅक्टर फेल झाला फेल झाला अरे मैदानातच जाणतच नाहीत आणि तुम्ही आम्हाला फेल म्हणता फेल झाला काय जरांगी फॅक्टर फेल झाला अरे आम्ही मैदानातच नाहीत आम्हाला सोय सुतकच नाही कोणी निवडून आला काय कोण पळडा काय आम्हाला सुतकच पडत नाही त्याच काही घेणच नाही मैदानात नाहीत ना कधी म्हणाव कधी श्रेय घ्यावा हे स्वतः मोठमोठाले कार्यक्रम घ्यावा आणि मग म्हणाव हमच्या आला तो तुमच्या आला जेवढे आलेत ना पुरेच हे सगळ्याचे सगळा फॅक्टर मराठ्यांचा आहे आलेले पुरे आहे तेवढे बी मन म्हणा एखाद्या आमदाराला तू निवडून आले नाही मराठ्यांचीवर मन म्हणा सगळं हे अरे हे तुम्हाला मजारंगे मा फॅक्टरी मराठा फॅक्टर कळायला तुमची पुरे हयात जाईल तरी तुम्हाला कळणार ना मराठाच मैदानात नाही आणि उगच काहीतरी बसते ते बांडगुळ छोट्या छोट्या याच्यावर आणि उग ठोकी ठोकीत तिथून कामा धामाच्या जारांगी पाटील फॅक्टर फेल झाला अरे मैदानातच नाही आम्ही असं म्हटले की फे झालं तीन वाजेपर्यंत सभा घेतल्या अरे म्हणा याडपाटा तुला काही कळत आहे का मी सांत्वन तुला सुख दुःख कळतं का काही जाता जाता तिकडच्या मार्गावरून चला म्हणले दर्शन घेऊन आणि तिकडून गेलो गे तुला काही कळत आहे का काही मी कसं सभा घेतल्या असतात मग मी चार तारखेला म्हणजे पाठ तीन तारखेला शब्द दिला होता की मी राज्यात कुठं जाणार मी राज्यात कुठे गेलो का नाही गेलो ठीक आहे तुम्हाला आता होऊन गेलो गोड बोलून मराठीची मतं घेतले ठीक आहे उद्या आमचं आहे मग हा उद्या पुन्हा होणार आहे त्या टायमाला उद्या आमचं आहे मग हे देण्यात राहू द्या आणि आता आलंय ना सरकार उग मराठ्यांच्या ताकदीवरती आलेलं आहे हे सुद्धा आलेलं आम्ही असं कोणाच्या जत्रात जाऊन त्या नव्यासारखा खेळ नाही करत लोकांच्या गर्दीत जायचं आणि हे मोकल्याचं हे काही ये काही येत आमचा फॅक्टरी आमक आहे तमका फॅक्टर टाकी देत आणि ह्या आमच्या फॅक्टर मुळेच सरकार आलं हे झालं यांना दुसऱ्याचे पाळणे लोटायचं पाहिल्या बस हे दुसऱ्याचे पाळणे लुटी दे आ, कामा धामाचे अगदी फॅक्टर तो ज्याच बोलला तिथं तिथं एक नाही आलं तुझी थजे थजे आला तो एक बी नाही आलं तिथं लोकाचे निवडून आले का म्हणतो माहिती आणि मग ते टाकायचं ते चार पट्ट्याचे फोटो टाकायचे आणि त्याच्या खल्ली अमका अमका पॅटर्न दमका दमका पॅटर्न तो ओकू गेल तर मग आम्ही मैदानात पाहिजे होतो मग कच कचका तुमच्या पॅटर्न आवी आम्हाला मराठ्याला काही सोयर सुतक नाही सरळ सरळ सांगतो यांच्यासारखे आम्हाला दुसऱ्याच्या पाळण्या लोटाची सवय नाही यांना पाळण्या लोटाची सवय बळच ते आमच्या मुळे झालं नाही आमच्या मुळे झालं आम्ही तसं कधी म्हणत नाहीत आम्हाला मराठ्याला काय सोयर सुतक नाही कोणाचं कुणी आला का पाळला काय आम्ही उभा आहेत पुन्हा अ पुन्हा मराठी उभ्यात टाकते ना स्वतःच्या लेकरासाठी आरक्षणात लढायला आम्हाला काही शिकवायची गरज नाही सरकारलाही सांगतो तुम्ही निवडून यावं न यावं याच्याशी आम्हाला देणं घेणं आता सरकार तुमचं आहे ना मराठा आरक्षण लवकर द्यायचं बेमानी करायची नाही अजिबात बात मराठ्यांशी अं बेमानी जर केली ना मराठीशी तर तुम्हाला इतकं भोगावं लागेल कारण मराठ्याला कोणच सरकार खेटू शकत नाही कोणचंच एवढा दम आहे आमच्या मराठ्यात तुम्ही ते आम्हाला सांगू नका इतके कोणाचे आले तितके कोणाचे आले मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हतो हा मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हता अजिबात त्यामुळे काय कोणाचं आम्ही मैदानात नाही मग बोलात हवे समजा नाही का ते एखाद्या रडका असतं बघा गावात ते हमेशा माणसं घरी नसले का आरडत तसं आय मैदानातच नाही काय आरडतो आम्ही पाहिजे होतो ना मग मग तो तो एकदम हे बघितला असता आम्ही बी आम्ही नाही तर काय वळवळ करतो कशाला छाती बिडितो उगत कशाला मोठे पण दाखवतो दा तो लोकांना तो अवकाळ सगळ्याला माहितीये काय आहे त्यामुळे आपण आपल्या अवकाळीत राहिलं पाहिजे आणि सरकारला जाहीरपणानं सांगतो तुम्ही मराठा आरक्षण तातडीनं द्यायच नसता मराठे पुन्हा छातावर बसणारे सरकार किती कि काही आहात आणि मराठी गुडघे टेकावला कोली कोलितेत रोज आमच्याशी बेमानी करायची नाही सामूहिक आमरण उपोषण बसणारे तुमचं सरकार स्थापन केलं आम्ही बैठक घेऊन लगेच तारीख डिक्लेअर करणार आमच्या सुद्धा सामूहिक उपोषणाची आमच्यापासून आम्ही आमच्या लेकरांपासून त्यांच्या भविष्यापासून कधीच लांब जाऊ शकत नाही कोणाचं सरकार येऊ दे आम्हाला काय देणं घेणं नाही हा सरकार आले त्याबद्दल त्यांना दे शुभेच्छा मोठ्या मनाने त्यांचं अभिनंदन सुद्धा केलं पाहिजे आणि ते संस्कार आमच्या मराठ्यावर राहीत त्यांचं मनापासून अभिनंदन पण मराठा आरक्षणात खोडा घालायचा नाही अजिबात नसता मराठी तुम्हाला ताळ्यावर आणल्याशिवाय सोडणार नाही गुडघ्यावरच टिकविणार तुम्हाला आपण कारणामुळे इतर जाती एका जातीवरती आपण निवडणूक लढू शकत नव्हतो म्हणून काय असतं एका जातीवरती मी आज सांगत नाही आमचं समीकरण जोडायच्या आधी तीन महिन्यापासून सांगतो त्याच्या आधीपासून तीन महिन्यापासून सांगतोय मी एका सांगत। जातीवरती शक्य नाही आमचं समीकरण जुळलं नाही आणि बाजू राहिलो संपला विषय आणि कोणी आलं तर मी त्यावेळेस पासून सांगतो ना कोणाची सत्ता आली तरी मला आणि माझ्या समाजाला संघर्ष करावाचा लागणार आम्हाला लढावच लागणार आहे आणि मग काय उगाच पळायचं त्यापेक्षा आम्ही आमची तयारी सुरू केलेली बघा कोणी काय काय म्हणत त्याला माझात त्याची गरज नाही हुरवून जायचं नाही अजिबात नाही मराठ्यांना छेडायचं काम नाही करायचं आम्ही आमचं लोकशाही प्रमाण लढणार आहेत तुम्ही सरकार आहेत पालकत्व तुमच्याकडे महाराष्ट्रातल्या जनतेचं असणाऱ्या लोकशाही मार्गाने केलेल्या मागण्यांचं पूर्ण मागण्या करणं जबाबदारी तुमची पुढं सत्येत आले मग गुंडगिरी करणार आणि दादागिरीशाही करणार पुढे टिकणार नाही त्यात असल्या भाषा आम्हाला शिकायच्यात नाही दादागिरीच्या गुंडगिरीच्या दहशतीच्या त्या शिकवायच्या नाही बेमानी मराठ्यांशी करायची नाही सरकारने मराठ्यांना आरक्षण द्यायचं नसता भोग भोगाव्या लागणार आम्ही सुट्टी देत नसतो कुणी आला तरी आणि देणार बी नाही आम्ही तुमचा प्रश्न होता आम्ही एका जातीवरती निवडणूक लढणं शक्य नाही ती, ती विजयी होऊन अवघड असतं त्यामुळं माझा समाज संकटात मला सोडायचा नव्हता म्हणून मी जे लोकसभेत सांगितलं तेच विधानसभेला प्रामाणिक सांगितलं होतं मालक तुम्ही येत योग्य माणूस निवडा हे मराठ्यांना सांगितलं होतं चांगले लोक निवडा तुम्ही मालक येत तुमच्या मताचे तुम्ही मतदान करा जे तुम्हाला सहकार्य करेल जे तुमच्या आडी अडचणीत येईल तुमच्या मागण्यांबाबत मराठा बंधन मुक्त केला होता मी कोणाच्या दावणीला मराठा बांधला नव्हता या समाजाचा मी मुलगा आहे तर मुलगा म्हणून माझी प्रामाणिक भूमिका मी पार पाडलेली प्रामाणिक भूमिका माझा समाज मी कोणाच्या दावणीला बांधला नाही मोकळा सोडला मराठ्यांशिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही कोणाचीच आणि मला वाटलं काल देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं की मराठा समाज सुद्धा भाजप सोबत होता म्हणजे मराठा समाज शिवाय या राज्यात सत्ता कोणी स्थापन करू शकत नाही फक्त आता मराठ्यांनी दिलंय तर मराठ्यांना सुद्धा द्यायचं असं वाटत असेल आमच्या हातात आलं नामकं झालं तमकं झालं इथं मराठा सरकार आहे अ मराठ्यांशिवाय या राज्यात पण हालत नसतं कोणाचं मराठ्यांच्या मनगटाला मनगट लावायचं मन काम करायचं नाही इथं फेल फेल काय हे नाही फॅक्टर फेल नाही का फॅक्टरच बाहेर नाही फेल काय करतो यात्रा बाहेर आलं असतात इतकं दुकान पकड असतं तुमचं काय सांगतात इथं मराठ्यांच नादी लागणं सोपं आहे का आणि ला तर नीट फेकले असते कुठं कोणा आम्हाला आंदोलन करावं लागणार कोणाचं सरकार आलं तर त्यामुळे आम्ही आमच्या भूमिकेवर काम होत जायचंच नाही कुठं नाही गेलो आम्ही पाटील तुम्हाला असं वाटतंय का की ज्या सक्तीविरोधात तुमचं आंदोलन होत त्या सक्तीला लोकांनी ऍक्सेप्ट केलंय त्यांना स्वीकारलंय म्हणजे ही लोक तुमच्या आंदोलनापासून डायव्हर्ट झालीत का ज्या फडणवीसांच्या विरोधात किंवा ज्या मुख्यमंत्र्यांच्या विरोधात सत्तेविरोधात तुम्ही आक्रोश केला यांनी आम्हाला चौदा महिने जुळ तुला आरक्षण दिलं आणि तीच मंडळी आज त्या सत्तेबरोबर आहे मराठा समाजानंच मतदान केलं असं आपण म्हणतोय ना हे बघा मी त्यावेळेसही सांगितलं आता पण तेच सांगतोय पुन्हा पुन्हा मराठा एकही विभागात विभागणी मराठ्यांची होऊ शकत नाही कोणाचीच मीच मराठा बंधनमुक्त केला ज्या समाजाला आपण मायबाप मानतो त्याला बांधून का ठेवायचं कोणाच्या दावणीला मीच मुक्त केलाय मीच मराठा समाज आजाद करून सोडलाय मराठा राजकारण्याच्या दहशतीपासून पासून मुक्त केला आणि महाराष्ट्रातला मराठा समाज एक केलाय मग ज्या समाजाला इतकं करू शकलोय आरक्षण सुद्धा देऊ शकलोय राजकीय नेत्यांची दहशत त्यांच्यावरची कमी करू शकलोय मराठा ताकदीने एकजूट झालाय मग त्याला मी बांधून कसं ठेवल बंधनमुक्त केलं मराठ्यांना जे योग्य वाटलं ते मराठ्यांनी केलं त्यामुळे आम्हाला काय कोणी निवडून आला काय आणि कोणी पळला काय सरकार आलं काय आम्हाला काही सुट्टतच नाही आम्हाला काय देणे घेणं नाही त्यांचं कोणी आलं तरी आम्हीच बोललो ना कोणी पण येऊ दे आम्हाला लढावच लागणार आहे त्यामुळे आम्ही मैदानातच नाही मराठा समाज नाही मी पण नाही आणि मैदानात नसल्यावर माणसाला सलमान तो हे फॅक्टर फेल झाला आणि ते फॅक्टर काय विश्लेषण करता काय बुद्धिजीवी तुम्ही डोके बसतात ते धनुष्या चहा पे त्यां गप्पा ठोक्यात येशीत अरे मैदानात जर असतो ना दुराळ वाजून टाकेला असता सगळ्यांचा मराठ्यांनी आपण आम्ही एका जातीवर जाऊ शकत नव्हतो कसं वाटवं करायचं गोरगरीबाचं मी कमी संकट उभं करायचं गोरगरीब मराठ्या पुढं या मना मराठ्याच्या अंगावर कोणी पण बघा कशी ताकद दाखवते ते पुन्हा त्यांच्यातले रग कमी नाही शक्ती कमी नाही बळ बी कमी नाही त्यांच्या मनगाटात आणखीन जोर आहे आम्ही मैदानातच नाहीत आणि बळच काय आवा मैदानात रे माणसाला काय मर्दानगी सिद्ध करायला लागले ते विश्लेषण करून तुम्ही काय मर्दानगी सिद्ध करायला लागले काय ज्ञान पाजाळायला लागले तुमचं मैदानात नसणाऱ्या माणसाला मानताय तुम्ही जरांगी फॅक्टर फेल काय मर्दान घेईन काय विश्लेषण काय अभ्यास केला तुम्ही होंडे सगळे तुम्हाला काय कळतोय अभ्यास तुम्हाला जारांगी फॅक्टर आणि मराठा फॅक्टर कळायला तुमचे पुरे हयात जाईल हयात एक महिनाभर थांबा तुम्हाला कळत हा मराठ्यांची ताकद काय किती फॅक्टर डेंजर आहे तुम्ही उगा आपलं गर्दीत घुसतात त्यांच्या आणि म्हणतात साबा आमची आली आमची गर्दीत घुसतात त्यांच्या म्हणजे पाण्या लोटा सो लागली लोकांच्या तुम्ही आणि मर्दाच्या बाता आणते उघड टाके ते चार पाच टोचे त्याच्यावरून खाली लिहिते आमका फॅक्टर फॅक्टर तुमचं तुम्हाला एक नाही आणता आलं लोकांच्या फॅक्टरला सांगितलं आमचा फॅक्टर जिथं जिथं जावा ना सभा घेवा तिथं तिथं पाडाव अ त्याला म्हणतात फॅक्टर प्रचार करायचं एकाचा सभा घ्यायची एकाची तो तिसरं निवडून आणि आमचा फॅक्टर काय तुमचा फॅक्टर काय चव चौथाना चौथा चव तुम्हाला काय त्याच्यातच मरदान घ्या बी तुम्हाला आणि काय ते अरे माणसाने कसं काम करावं हा सभा घेतल्या ना ज्याला पाडायला तो माणूस निवडून आला पाहिजे सभा घेतल्या एकाच्या निवडून तिसरच आणि आमचा फॅक्टर Okay. बुंगळे सगळ्या जुन्याचे यार तुम्ही काय असं मर्दासारखं काम करावं माणसानी एकदा सभा घेतली की तेव्हा पडला पाहिजे काही उग तेच ऐकायला मिळत जे नाही तेच ऐकायला मिळत एक निवडून नाही आलं उलट मराठ्याचे चार दोनशे चार झालेत अय दोनशे चार मराठ्याचे उग हा नाही बुळ गाड्या कोण कोण आल्या कोकण नाही काही सांगत येत उघडले लिहिले नसतं होत करून दाखवावं दादा मला असं म्हणायचंय की मराठा समाज भाजपकडे गेला असं वाटत नाही का तुम्हाला मी काय सांगितलं भैया मराठा समाजच मी बंधनमुक्त केलाय हा याचा अर्थ आमचा कोणत्याच उमेदवार राग नाही कोणत्याच म्हणतो ज्यावेळेस आपण आपण इतके जण जमलो तर ज्या अर्थी मी म्हणतोय की बाबा तुम्हाला जे करायचं ते करा त्या अर्थी आपण या विधानसभेला महाराष्ट्रातल्या मतदारसंघात उभा असणारा उमेदवार तो कोणत्याही पक्षाचा असो तो कसला बी असो तो कोणी पण असो पक्ष असो काही पण असो ज्यावेळेस आपण लोक बंधनमुक्त केले ते कुठंही जाऊ शकते बंधनमुक्त बी करायचं आणि परत आखडून बी ठेवायचं हे कसं जमल हे कसं जमल एकदा शब्द तोंड सुटला सुटला माहिती शब्द सुटला सुटला हा मी बदलत नाही पण समाजावरती मदार दिली मराठ्यांना बाप ठेवलंय मराठ्यांना मालक ठेवलंय तेच ठरवणार आणि तेच बाप ठरलेत या राज्यात मराठेच बाप ठरले हा मराठेच बाब ठरले असू द्या कोणाला मा बी माहित नाही मला मराठेच आम्हाला काय सोर्स सुतक नाही कोणाचं मन बरमा नाही एखादा आमदाराला मराठीच मत नाही म्हणून मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणी सत्तेत येऊ शकत नाही मराठा मोकळा सोडला त्याला जे करा ते केलं मी मुलगा म्हणून आरक्षणाचं काम करतोय ते करणार आहे माझी जबाबदारी काय आरक्षण मिळवून देईन मी मागच काय सांगितलं होतं माझ्या गोरगरीब समाजाला राजकारणापेक्षा आरक्षण पाहिजे हे मी ज्यावेळी सांगितलं होतं माझ्या गरिबांना ते पाहिजे बघा आता पुन्हा कशी मराठी असं असतं लढणं बघा आता माझा मराठा समाज बलाढ्य सगळ्या पक्षात विखुरलेला आहे सगळ्या पक्षात त्यामुळे तो जिकडे तिकडे ज्यांनी त्यांनी काम केलं करा म्हणलं जर मैदानात आम्ही असतो ना मराठ्यांनी एक शिक्का एक्क्याऐंशी टक्के मराठ्यांनी काम केलं असतं एक शिक्का पक्ष फक्ष सगळं सोडून दिलं पण आता आम्हीच सांगितलं तुम्हाला जे करायचं ते करा त्यांच्या हिशोबाने त्यांनी केलं जे करायचे आता आंदोलन पकरू द्या सगळे मराठी तुम्हाला एका बाजून दिसतील स्वतःच्या ओरगन पोरगी मोठी झाली पाहिजे त्याच बाजून मराठी दिसणार आता राजकारण मराठ्यांनी डोक्यातून काढलं झालं गेलं काल ते आता निवडून देणारा दिले पडणारे पडले मी तर दोन्हीचा अभिनंदन करतो पडणाराच बी आणि निवडून देणाराच बी दोघाच अभिनंदन तुमचं दोघाला मराठ्यांनी मतदान केलेलंच आहे ना काय त्यांना काय मतदान केलेलं सांगा मराठीने आणि ते नाही मराठ्याच्या मदतीला जायचं हो ज्यांनी ज्यांनी माझ्या मराठ्यांच्या मत घेतले त्यांच्या आडी अडचणीत त्यांना सहकार्य करायला सगळ्यांनी जायचं पाडलेला असू नाही तर निवडून आलेला असू नाही तर मी पळलोय आता मला काय देणं घेणे त्यांनी काय मूर्ख नव्हते म्हणून तुला मतदान केलं आणि निवडून येणार नाही म्हणायचं नाही आता मी निवडून आलो मग पाच वर्ष काही गुतात नाही त्यांनी काय पागलत म्हणून तुला मतदान नाही केलेलं त्याच्या मदतीला जायचं डोकच लावायचं नाही मी तर हाई मी मराठ्यावर कवा संकट आहे आणि माझ्यावर संकट एवढा मराठा उभा आहे ती भाग वेगळा राजकारण भाग वेगळा आंदोलन आणि जातीची अस्मिता हा भाग वेगळा आहे ज्या ज्या दिवशी माझ्या जातीवर संकट येईल ज्या ज्या दिवशी माझ्यावर संकट येईल त्या त्या दिवशी मराठा ताकदीने पेटून उठणार सरकार गुडघ्यावर टिकवणार पायाखाली तुडवणार ना। मराठ्याच्या नादी नाही लागायचं मीच मोकळा सोडलाय मराठा आणि तुम्ही म्हणताय की आता मराठा तिकडे गेला इकडे गेला जाणार आता पुन्हा एका जागा येणार मी मागच सांगितलं दोनशे चार आलेत का आणखीन कमी जास्त असतील मला कोणतरी सांगितलं ला। आकडा की पहिले चार बरोबर ना पहिल्यांदी एकदम कमी होती जसे की लोकसभेला बाबा चौदा पंधराच होती बत्तीस ला गेले आता एकदम कमी होते वाटत काय देशी दीडशे होते आता दोनशे चार झाले गर्वच आहे ना स्वाभिमानच आहे ना मराठ्याचा अरे मराठ्याच्या फॅक्टरला लावून तरच बा मराठ्याला तिकीट दिलेत खपा खप ते दुसरं सांगत बुळ बुळ कोण येते त्यामुळे सगळ्या दुन्याचं जरांगी फॅक्टर फेल झाला तुला काय कळत रे ह्याकडे कळाना वळ प्रचार करतो एकाचा निवडून आले म्हणतोय आमचा आमचा पॅटर्न काय पॅटर्न रे प्याटरन, प्याटरन तो हा बॉचरा मोकळा झाला मना आमचा पॅटर्न आहे तो ज्याला ज्याचा प्रचार केला ते आणले का बघा आधी इकडं कुठं तो मराठ्याकडं मराठ्याचा तो हे पुरे आयात जाईल मराठ्याचा जा विचार करायला तुला मराठ्याचा डोकं लावता लावता पागल उशीने एखादी इतका लांब लांब गोळ्या खावा लागत्या तुला इतिहास काही उग का ठोकित राहगे फॅक्टर मैदानात नाही मराठा फॅक्टर मैदानात नाही येत नाही मराठा शोधेन शोधीन काहीतरी सांगा ठोकित तू गा आपल्या गोळ बोळ बुल देते ते सोशल मीडियाला टाकून तर मला वाटतं ते सोशल मीडिया एगळीस माझ्याकडे गुमेदार होता आता सांगायचं मग सांगतो होता ये तेव्हा म्हणला मला मलाच तिकीट पाहिजे म्हणलं भाऊ बाँ, कमवून पाहू पण तेव्हा म्हणलं तुम्ही फेसबुकला नाव टाका आमच्या दोन चार जणांचे आणि फेसबुकला कोणाला जास्त म्हणते बर का कोणाला जास्त हो भाकारा म्हणतात त्याला तिकीट द्या म्हणलं हे कोणचं भाऊ नवीनच फेसबुकला टाकायचं तू तो येतो ऐकणारे शंभर दोनशे बीडीसी त्याच्यावर मग त्याच्यावर तुला तिकीट द्यायचं काय फेसबुकवर याच्यावर नसतं होत म्हणलं त्याला ग्राउंड लेवलला काम करायला लागतं भयार पाडा लागतं भयार कळतं म्हणलं तुला आणि काही संकेत असते ते पाळावं लागतात राजकारणात ते बी तुला कळत नाहीत आणि तो म्हणतो फेसबुकवर द्या फेसबुकवर राज्यातले पोरं कमेंट टाकणार म्हणून का तिये तिये तू निवडून येणार का मतदारसंघाला टाकते ना का नाही ना तसं हे फेसबुकला देत आमचा पॅटर्न महाराष्ट्रात भारी भारला सहभाग आहे एकाच आहे ते पोळ ते काय तू असे कोणचं पॅटर्न आहे असला आमचा पॅटर्न मुळ निवडून आले काय फाटर एवढ्या त्यांच्या गर्दीत जाऊन उगत एक दोन चॅनल वर जाऊन बसतं म्हणजे काय तू काय हे झाले काय उगत शेंगा का सोडिकेत okay. चलो धन्यवाद अर्रिंदी अरे <laughs> हिंदी मन नाही जमत बाया म्हणजे हुकत आहे जमायला असं नाही हुकतय हुकतय अरे बाकी काही नाही एकच मिनिट प्रश्न आरलंय बेकार होत रे तुम्ही हा मग जमलं तुमच्या मध्ये थांबत नाही कोणाला नाही नाही आपली नाही हो ते दुसरे रवी रवीस हे रवी का 啊。Uh.